पण भगवान बाबा शपथ आणि मुंडे साहेब शपथ, मी कुणालाच कधीच फोन केला नाही आणि वाचवायचा प्रयत्न मी करणार नाही. जर जे चूक आहे त्याला शिक्षा.
तुम्ही करून एवढ्या लेकराला कसं काय केलं? व्यवस्थित पाहिलं की माझं काय चुकलं सांगा.
सगळं होईल बेटा, जे योग्य आहे ते सगळं होईल. तुम्ही असं डोक्यात आणू नका. तुम्हालाही माहिती आहे, हृदयावर हात ठेवून बघा, म्हणजे न्यायच मिळणार आहे. हे बघा, पहिली गोष्ट, हे गोष्ट कळायला पण 24 तास लागतात ना. माणसाला कळलंच नाही तर काय झालं? आम्हाला तर डोक्यात माहीतच नाही ना आम्हाला. तुम्ही आम्हाला ए गप्पा ना, काय बघायला इकडे, काय बघायचंय? शांत बसा, तुम्हाला बोलते मी नंतर, शांत बसा. हे बघा, कुणाला माहीतच नाही. मला माहित असता तर मी दोन कानाखाली लावून सरळ करून, माहीतच नाही आम्हाला, कुणालाच माहित नाही तर आम्ही करावं काय? बापानी, त्यांच्या आईबापानी नाही, ह्यांच्या आईबापानी नाही, आमचं माहिती कसं असतं? आता मला सांगा, माझ्याकडे 10 PA, 36चा स्टाफ आहे, त्यांच्या घरात काय चाललंय? हाताखाली काम करणारे पगारी माणसांनी मला काय माहिती तुमच्या घरात काय चाललंय? बरं, मी आणलं होतं का स्थळ, का मी म्हणलं पोरगी द्या?
त्यांनी ब्लॅकमेल केलं मॅडम ताई.
माहीतच नाही ना मला. तर जेव्हा कळलं तर मी तर खालीच बसले. मी म्हणलं आता मला काय माहिती हे असं निघेल. दुसऱ्या दिवशी कळलं ना काय झालं, आम्हाला काय माहिती. आम्हाला वाटलं काय कशामुळे केलं, आपण काय म्हणणार. पण भगवान बाबा शपथ आणि मुंडे साहेब शपथ, मी कुणालाच कधीच फोन केला नाही आणि वाचवायचा प्रयत्न मी करणार नाही. जर जे चूक आहे त्याला शिक्षा. आता जिथं मी उपस्थितच नाही तिथलं मी कसं सांगू काय घडलंय, मला काय माहिती? 10 पी आहेत, मी 10 नावं घेऊन 10 सांग.
नाही, तुम्ही आता बोला गृहमंत्री मुख्यमंत्र्याला आता बोला.
मी बोलले हो, मी मुख्यमंत्र्याला बोलले,
एक यांनीच मागे दोन फिरते फिरते मारून टाकली. त्या तपासात मॅडम आम्ही जखमा पाहिल्या आमच्या डोळ्याने आमच्या लेकराच्या.
मग ते त्यांनी पण पाहिले असतील, सगळं येईल.
ते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.